मुंबईच्या फोर्ट भागात असलेल्या आमच्या हेड ऑफिसची इमारत तशी जुनी होती, पण बांधकाम अत्यंत मजबूत आणि प्रशस्त होतं. दिवसभर असणारी वर्दळ सायंकाळी शांत होत असे. ऑफिस स्टाफ जसजसा दिवसभराचं काम आटोपून घरी परतायला निघायचा तसतसा एक एक विभाग शांत होत असायचा. सगळे गेल्यावर त्या विभागातले लाईट्सही ऑफ केले जायचे. संध्याकाळी सात नंतर फक्त उशिरा कामासाठी बसलेले कर्मचारी किंवा अधिकारी सोडले तर बाकी पूर्ण ऑफिस निर्मनुष्य होऊन जायचं. दिवसभर ऑफिसमध्ये कुठेही बिनधास्त जाणाऱ्या कुणालाही सायंकाळी ते ऑफिस शांत, स्तब्ध आणि एक भयाण शांतता घेऊन उभं असलेलं जाणवायचं. आमच्या ऑफिस संदर्भात अनेक दंतकथा प्रचलित होत्या. पूर्वी बरेचसे अधिकारी हे ब्रिटिश होते. तेव्हापासून कुणी म्हणायचं अमावस्येला रात्री उशिरा ऑर्गन वाजल्याचा आवाज येतो, कुणी म्हणायचं कॅश विभागात नाणी मोजल्याचा आवाज येतो किंवा जिन्यावरून चढत जाणाऱ्या बुटांचा आवाज येतो. सोमदा हा सुद्धा एका विभागाचा अधिकारी होता. कोलकात्याहून तो बदली होऊन मुंबईत आला होता. ऑफिसमध्ये सगळे त्याला सोमदाच म्हणायचे. त्याचं कुटुंब मात्र तिकडेच होतं. अधूनमधून तो जायचा त्यांना भेटायला. तशी त्याची मुलंही मोठी होती. मला वाटतं मी त्याला प्रथम पाहिलं तेव्हाच तो पंचावन्न वर्षाचा तरी असावा. त्याच्या दोन गोष्टी आवडीच्या होत्या. एक म्हणजे ड्रिंक आणि दुसरं म्हणजे ऑफिसचं काम. तो संध्याकाळी उशिरापर्यंत काम करत बसलेला दिसायचा. एखाद्या विभागाची काही कारणाने पार्टी वगैरे असली तर डिनरला त्यालाही बोलवायचे. सोमदा फार आडेवेडे न घेता पार्टीत सामील व्हायचा. डिनर आटोपून कामाला येऊन बसायचा किंवा घरी जायचा. घरी लवकर जाऊन तरी काय करणार, एकटा जीव. त्याच्या घरातले सगळे तर कोलकात्याला राहायचे. सोमदा त्याच्या खुर्चीत दिसला नाही की समजायचं बहुतेक कलकत्त्याला गेलाय. तो दिवस आमच्या ऑफिसमधला दुसऱ्या डिपार्टमेंटमधला अधिकारी निषाद सावे आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. त्या दिवशी निषाद कामासाठी उशिरापर्यंत बसला होता. वॉशरूमला जाताना त्याला सोमदा दिसला. निषादकडेच एकटक पाहत होता. सोमदा नेहमीच त्याला त्याच्या आडनावाचा विचित्र उच्चार करून हाक मारायचा. सावेचं सावार करायचा. आताही तो म्हणाला, ए सावार, तू गया नहीं घर? निषाद म्हणाला, हो, जरा पेंडिंग काम होतं ते पूर्ण करत बसलो होतो. तुला किती वेळ आहे अजून? नाहीतर बाहेर डिनर करूनच गेलो असतो घरी. त्यावर सोमदा होकारार्थी मान हलवत चालेल, ओके असं म्हणाला. निषादला जाणवत होतं आज सोमदा बोलताना एकटक त्याच्याकडेच भावनाहीन नजरेने पाहत होता. निषादने मनात आलेल्या विचाराकडे दुर्लक्ष केलं. रात्रीचे साडेनऊ पावणे दहा व्हायला आले होते. दोघांनी आपापली टेबलं आवरली आणि बाहेर पडताना निषादने सहजपणे सोमदाचा हात पकडला तर तो बर्फासारखा थंडगार लागला.
निषाद गमतीने म्हणाला सुद्धा, सोमदा एकदम ठंडा हो गया है, बहुत दिन से गया नहीं लगता है कलकत्ता. सोमदा हसला आणि म्हणाला, एसी ज़्यादा है ना, इसलिए ठंडा हो गया. असा हास्य विनोद करत दोघे ऑफिस बाहेर पडले. मस्त डिनर करून दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. निघतानाही हात मिळवल्यानंतर निषादला सोमाचा हात तसाच थंड लागला, अगदी बर्फासारखा. हॉटेलमध्येही ए सी होताच, त्यामुळे असेल असा विचार करत निषादने तो विचार झटकून टाकला. त्याने घड्याळाकडे नजर टाकली तर रात्रीचे बारा वाजले होते. निषाद घरी पोहोचला तेव्हा दोन वाजायला आले होते. कपडे बदलून त्याने बिछाण्यावर अंग टाकून दिलं. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने लवकर उठण्याचा प्रश्नच नव्हता. दोन मिनिटातच तो गाढ झोपी गेला. सारखी मोबाईलची रिंग वाजल्याचं कानावर पडत होतं. डोळ्यावर प्रचंड झोप होती. रिंगच्या आवाजाने वैतागून निषादने अर्धवट झोपेच्या डोळ्यांनी घड्याळ पाहिलं. सकाळचे नऊ वाजले होते. तडफडत त्याने फोन उचलला आणि येणारी जांभई आवरत तो म्हणाला, हॅलो, कोण बोलतंय? पलीकडून आवाज आला, अरे मी आतिश, एक वाईट बातमी सांगायची होती तुला. निषादने झोपेतच म्हटलं, हो बोल. अरे आपला सोमदा गेला, आतिश म्हणाला. गेला कलकत्त्याला? कालच मी त्याला म्हटलं होतं. अरे पण तू सकाळी सकाळी हे सांगून माझी झोप का खराब करतोयस? निषाद वैतागून म्हणाला. अरे ऐक, गेला म्हणजे वारला. काल रात्री ऑफिसमध्येच त्याच्या टेबलवर काम करताना त्याला सिव्हिअर अटॅक आला असावा. आजूबाजूला कोणीच नव्हतं. कोणीतरी झोपलं की काय म्हणून हात लावला तर तिथेच कोसळला. गेलेलाच होता. रात्री नऊ साडेनऊची गोष्ट. आतिश बोलत होता पण निषादला काहीच ऐकू येत नव्हतं. त्याची झोप कधीच उडून गेली होती. सर्वांग घामाने डबडबलं होतं. आपल्याला चक्कर येईल की काय असं वाटत होतं. त्याच्या मनात सारखा एकच प्रश्न उभा राहत होता, पण माझ्याबरोबर काल रात्री डिनरला आला होता तो.